नमस्कार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमधले अनेक आमच्या माता भगिनींना त्यांच्या खात्यावरती पैसे प्राप्त व्हायला सुरू झालेत, त्याबद्दल मी प्रथमतः राज्य सरकारचे आभार मानतो. तरी सुद्धा श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघामध्ये अशा काही आमच्या माता भगिनी आहेत की ज्यांच्या खात्यावरती अजूनही पैसे प्राप्त झाले नाहीयेत. त्याचं कारण एक आहे की आपल्या मतदारसंघामध्ये जवळजवळ पंधरा हजार असे माता भगिनी आहेत की ज्या पात्र झालेल्या आहेत, पण त्यांचं बँक खात्याशी आधार लिंकिंग नसल्यामुळे त्यांच्या खात्यावर पैसे पोहोचू शकले नाही. आमच्या बबनदादांच्या कार्यालयाच्या वतीने आणि प्रशासनाच्या वतीने अशा माता भगिनींना संपर्क केला जाणार आहे. तरी सुद्धा माझी आपणा सर्वांना विनंती आहे की आपण तात्काळ आपल्या बँकेशी संपर्क साधून आपलं खातं हे आधारशी लिंकिंग आहे की नाही याची तपासणी करून घ्यायची शहानिशा करून घ्या. आणि माझी सर्वांना एक विनंती आहे की हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त माता भगिनींपर्यंत पोहोच करून त्यांच्यामध्ये एक जागृती तयार करणं गरजेचं आहे. कारण काही माता भगिनी अशा आहेत की फक्त लिंकिंग नसल्यामुळे या वंचित राहू शकतात. आपल्याला कोणत्याही माता भगिनीने या योजनेत वंचित ठेवायचं नाहीये. आमचा याच्यामध्ये सातत्याने पाठपुरावा सुरू आहे. आपणही हातभार लावा अशी विनंती करतो. धन्यवाद.